भोकरदन तालुक्यातील करजगाव येथे राष्ट्रीय सेवा योजना श्रम संस्कार शिबिराचे उद्घाटन उत्साहात साजरा आहे. भोकरदन तालुक्यातील करजगाव येथे दिनांक 30 जानेवारी रोजी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून राष्ट्रीय सेवा योजनेचा ध्वजारोहण करून उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी रेणुकादेवी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष वसंतरावजी दादा देशमुख हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच पार्वतीबाई सुखदेव कानडे, उपसरपंच कैलासजी पाचगे, माजी पंचायत समिती सदस्य प्रल्हादजी लोखंडे, रावसाहेब पाटील बोरसे, संतोष वरपे, संजय पाटील कानडे, गणेश पाटील लोखंडे, ईश्वर लोखंडे, उत्तमराव जाधव, उत्तम नरवाडे. शिबिराचे कार्यक्रम अधिकारी DS Bhute, V B Deshmukh, S G Gade, S Deshmukh. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर मुरलीधर मॅडम यांनी मांडले. सूत्रसंचालन प्राध्यापक ए जी सदाशिव यांनी केले. अनुमोदन प्राचार्य यांनी दिले, तर आभार जी व्ही भालेराव यांनी मानले. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी DA Deshmukh, कार्यालयीन अध्यक्ष अरविंद देशमुख, विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम मराठवाडा विद्यापीठ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, मराठवाडा विद्यापीठ संचालिक व रेणुकादेवी शिक्षण संस्था संचालित राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला.
मुलांनी सुद्धा आपल्या भगिनींना नेहमी सहकार्य केलं पाहिजे या बाबतीत. तशा आमच्या महाविद्यालयाचे विद्यार्थी विद्यार्थिनी अभिमानास्पद आहेत याची मला खात्री आहे. पण अगदी झाशीच्या राण्या व्हा, काही हरकत नाही. आला एखादा अंगावर, तुम्ही पण मारा ना दोन चार, काही होत नाही, तरच स्वसंरक्षण होईल. तर विषय दुसरीकडे चाललाय थोडा. तुमच्या बाबतीत तुमचं शिबिर आहे, विद्यार्थ्यांचं शिबिर आहे, म्हणून हे सांगणं गरजेचं आहे. अगदी कशाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे मुलं आज मोठ्या मोठ्या पदावर पोहोचलेले आहेत. MPSC, UPSCतून माझे विद्यार्थी DYSP आहे, किती मोठ्या मोठ्या पदावर आहेत, कलेक्टर आहे. माझ्या विद्यार्थिनी डेप्युटी कलेक्टर आहेत. आज सगळ्यांचे फोन येतात, विसरत नाहीत त्या. का तर त्यांना जसं घडवलं. तर बघा, प्राध्यापकांकडे, शिक्षकांकडे फार मोठी जबाबदारी आहे उद्याचा युवक युवती घडवण्याची. त्यांनी तो घडवलाच पाहिजे आणि तुम्ही ते ग्रहण केलं पाहिजे.
आणि म्हणून शिक्षक आम्हाला एकदा बोलला की लागली घरी जाऊन आई वडिलांना सांगायचं, ते सर मला बोलले की आई वडील हजर कॉलेजमध्ये, त्यांना बोलायला. अगं आमच्या काळामध्ये छडी लागे छमछम, विद्या येई गमगम. किती मोठ्या मोठ्या शिक्षा होत्या आम्हाला. कान पकडून खाली वेण्या एकमेकीला बांधणं, शाळेला राऊंड मारून येणं, खूप शिक्षणमधून गेलो आणि म्हणून तयार. त्याचा अभिमान आहे त्या शिक्षणचा आम्हाला. राष्ट्रीय सेवा योजनेचाही अभिमान आहे, कारण त्याच्यातूनच घडलो. स्वतःचं ताट स्वतः कसं घासायचं, स्वतःचं काम स्वतः कसं करायचं. घरी गेलं की आईला हुकूम सोडतो आपण, आई हे आण मला खायला, ते आण.
बातम्या व नवीन अपडेटसाठी MaharashtraLokNews channel like करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.